नमस्कार मित्रांनो, मी विनोद क्षीरसागर, पुरंदर एंटरप्राइजेस, सासवड भिवडी, तालुका पुरंदर, आपले सरकार सेवा केंद्र चालक. पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं पुरंदर शेतकरी विशेष या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलो आहोत. जिल्हा परिषद पुणे कृषी विभाग अंतर्गत पंच्याहत्तर टक्के अनुदान शेतकऱ्यांना साहित्य पुरवण्याची योजना एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राबवण्यात आली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना चार प्रकारचे साहित्य मिळत आहेत. तर पहिलं साहित्य आहे पाच एच पी ओपन वेल विद्युत मोटर पंप संच. दुसरा आहे प्लास्टिक ताडपत्री हुक जॉईंट सहा बाय सहा मीटर. चौथा आहे बॅटरी स्प्रे पंप पंधरा ते अठरा लिटरपर्यंत आहे. आणि चौथा पी व्ही सी पाईप चार के जीचे असणार आहेत. पी व्ही सी पाईप जास्तीत जास्त आपल्याला वीस पाईप आपल्याला मिळू शकतात. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे समाज कल्याण विभागाची. समाज कल्याण विभागामध्ये आपल्याला दिव्यांगासाठी शंभर टक्के अनुदानावरती घरकुल मिळत आहे, घरकुल योजना चालू आहे. त्याच्यानंतर दिव्यांगामध्येच अति तीव तीव्र दिव्यांग असतात, त्याच्यामध्ये मतिमंद, बहुविकलांग, अंध, मूकबधीर अशा लाभार्थ्यांना निर्विवाह भत्ता देण्याबाबत देण्याबाबत वैयक्तिक योजना चालू आहेत. त्याच्यानंतर महिलांसाठी काही योजना आहेत, महिला व बालकल्याण विभागात विभागाच्या अंतर्गत आहेत. तर त्याच्या डॉक्टर कम कमला साहनी योजना, याच्यामध्ये आपल्याला मुलींना व महिलांना व्यवसायाकरिता व तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे देण्यात येणार आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला पाचवी ते बारावी पास असलेल्या मुलींना संगणक प्रशिक्षण योजना देखील आहे. तिसरं म्हणजे ग्रामीण भागातील अनुसूचित जाती जमाती व आदिवासी क्षेत्रातील म्हणजे टी एस पी महिलांना व्यवसायासा व्यवसायासाठी व्यवसायाभिमुख वस्तू पुरव पुरवण्याची योजना आहे. त्याच्यामध्ये ह्या महिलांना शिलाई मशीन, पीठगिरणी, सोलार वॉटर हीटर, तेलघाणा इत्यादी अशा प्रकारच्या वस्तू व्यवसायासाठी मिळणार आहेत. या योजनेसाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्याची यादी मी दाखवतो आपल्याला. अर्जदाराचा एक फोटो लागणार आहे, अर्जदाराचा आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, बँकेचे पासबुक, जातीचा दाखला जर आपल्याकडे असला तर जातीचा दाखला घेऊन यायचा आहे, सातबारा उतारा, आट, दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र लागेल. दारिद्र्य रेषेखालील जर तुम्ही असाल तर त्याचा दाखला असेल तर दाखला लागेल आणि रहिवाशी दाखला लागेल. रहिवाशी दाखलामध्ये आपल्याला तीन चार ऑप्शन्स आहेत. शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावी बारावीचं सर्टिफिकेट असेल तुमचं ते ते देखील चालू शकतं. हे सगळे डॉक्युमेंट आपल्याला ओरिजिनल स्वरूपात लागणार आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर जे लाभार्थी ह्या योजनेसाठी पात्र असतील त्यांनी हा लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यासाठी आमचा पत्ता आहे हे Purandar enterprises, Samruddhi Malhar building, ground floor, office number तेवीस, नवीन कचेरीसमोर, सासवड, तालुका पुरंदर. मित्रांनो, आपण गेल्या महिन्यामध्ये बरेच जणांचे टोकन यंत्र फॉर्म, स्प्रे पंप फॉर्म किंवा बरेच प्रकारचे शेतकऱ्यांचे अवजारांचे फॉर्म महाडीबीटीद्वारे आपण भरले होते, त्याची सोडत चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारचे मॅसेज आले असतील, मी तुम्हाला स्क्रीनवरती ते मॅसेज शेअर करतो. त्याच्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतील त्याची लिस्ट मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. लिस्टप्रमाणे आपण डॉक्युमेंट्स घेऊन आमच्या ऑफिसला नक्की भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या गावातील, शहरातील गरजू व्यक्तींपर्यंत लवकरात लवकर आपण शेअर करा. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पुरंदर शेतकरी विशेष या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.